Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
सातपूर औद्योगिक वसाहतीतील कंपनीच्या गेटसमोर हृदयद्रावक अपघात घडला. सावतानगर परिसरातील रहिवासी गणेश चौधरी कामाच्या शोधात पायी जात असताना मागून आलेल्या भरधाव पल्सर दुचाकीनं जोरदार धडक दिल्यानं गणेश चौधरी हे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर संबंधित दुचाकीस्वार घटनास्थळावरून पळून गेला. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी पारस देशमुख आणि खंडेराव कराटे हे तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. रुग्णवाहिका उशिरा येत असल्याचं लक्षात येताच पोलिसांनी व्हॅनमधून जखमी गणेश चौधरी यांना तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल केलंय. पोलिसांच्या या तत्परतेमुळे वेळेत उपचार मिळाल्यानं जखमीचा जीव वाचला असून नागरिकांकडून कौतुक होत आहे. जखमी गणेश चौधरी यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघातानंतर फरार झालेल्या दुचाकी स्वाराचा शोध सातपूर पोलीस घेत आहेत.